आज जयहिंदफाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून कोल्हार जांदाऱ्यावर सदोबाचा डोंगर या परिसरामध्ये चाळीस वडाच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं पावसाळ्याचं वातावरण खूप सुंदर आहे आणि कोल्हार गाव म्हटलं तर हे गर्भगिरीच्या पर्वतरांगेवरच्या पायथ्याशी असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं डोंगर डोंगराची सजावट आहे आणि हे डोंगर हिरवेगार करणं खऱ्या अर्थानं जयहिंद फाउंडेशनचं लक्ष आहे. आज या ठिकाणी चाळीस झाडांचं आपण वृक्षारोप वृक्षारोपण केलेलं आहे आणि ही झाडं जवळपास चौदा ते पंधरा फूट उंचीची वटवृक्ष आहेत. येणाऱ्या काळामध्ये कोल्हार गावची ओळख राज्यामध्ये आणि देशामध्ये वडाचं गाव म्हणून करण्याचा मानस जयहिंद फाउंडेशन अहमदनगर आणि समस्त गावकरी मंडळी कोल्हारचा आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी ही मोहीम आज या वृक्षारोपणाची सुरू करण्यात आली आहे. कारण आपण पाहतोय गेल्या वर्षी त्रेचाळीस डिग्री तापमान होतं आणि प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करत होता की आपण झाडं लावली पाहिजेत आणि झाडं जगवली पाहिजेत, परंतु खऱ्या अर्थानं किती माणसं याच्यामध्ये योगदान देतात हा आज खूप कळकळीचा आणि महत्त्वाचा विषय होताना दिसतोय. मला खरंच खूप तळमळ वाटते की प्रत्येक माणसानं कुठंतरी एक झाड लावावं आणि त्याचं संवर्धन करावं आणि आपण हे जर केलं नाही तर आपल्या येणाऱ्या पिढ्यामध्ये पाण्यासाठी भांडणं होतील किंवा आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही, अनेक गोष्टीला आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. म्हणून आता तरी माणसानं जागं होणं गरज आहे आणि जागं होऊन खऱ्या अर्थानं वृक्ष चळवळीमध्ये सहभाग देणं गरजेचं आहे. आज आम्ही या कोल्हार गावामध्ये एक नवीन आदर्श त्या ठिकाणी ठेवला की गावातील जे आमच्या वृद्ध व्यक्ती आहेत, खऱ्या अर्थानं ज्या व्यक्ती या डोंगर डोंगर परिसरामध्ये एक काळ त्यांचा असा होता की ते पळत डोंगर चढत होते आणि पळत डोंगर चढत असताना आज त्यांचं वय नव्वद पंच्याण्णव झालेलं आहे आणि या नव्वद पंच्याण्णव वयाच्या वृद्ध मान्यवर व्यक्तींच्या शुभ हस्ते आम्ही आज खऱ्या अर्थानं या मोहिमेचा प्रारंभ केलेला आहे. कारण आपण ज्याला म्हणतो जुनं ते सोनं, त्यांच्याकडून अनेक गोष्टी या डोंगरामध्ये आल्यानंतर आपल्याला शिकायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या आणि त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी दिलं आहे आणि त्यांची ही एक खूप मोठे त्यांच्या मनामध्ये आज समाधान त्या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे की त्यांच्या हातानं या कोल्हार गावाच्या डोंगरावर ज्याला आपण राष्ट्रीय वृक्ष म्हणतो अशा राष्ट्रीय वृक्षाचं वृक्षारोपण वृद्ध व्यक्तींच्या हाताने सुरुवात करून जयहिंद फाउंडेशननं आज एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी आलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सर्व वृद्ध मान्यवर, गावातील आमचे सर्व सहकारी मित्र, जयहिंद फाउंडेशनचे सर्व सहकारी, सर्वांचं मी जयहिंद फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी या जयहिंद फाउंडेशनच्या वृक्ष चळवळीमध्ये सहभाग घ्यावा आणि आपण वृक्ष लागवड करावी, वृक्षाचं संवर्धन करावं, जेणेकरून आपला येणारा काळ सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.